वरकल काय शाराला ओ, वरकल शाराला, लवारा घरी गेला ओ, तुझा त्या लवाराने ठाकून ठोकून ताई. हा, असू दे, असू दे. 10 का नाही, 15 का नाही असं पण वानावालनी असू दे. तिच्या हातात दे भाजी.
तुम्ही काकी थोडं मागवा. आता सगळे बघा माझ्याकडं, भक्ती समोर लक्ष. थोडं जाऊ द्या. इथं सगळे लक्ष द्या. थांबा एक मिनिट.
मामा आहे नाही?
आणखी एक.
मामा कुठे आहे? मामा बस. आणि तासीला आता बसा बाची लोणू उतरा, आता बसा घाटला बाची लोणू उतरा, लोणू घ्या, लोणू घ्या, चौघी आहे, पाठीशी उभी आई शारदाबाई, पाठीशी उभी आई शारदाबाई, लोणू घ्या, लोणू घ्या, चौघी आहे, पाठीशी उभी आई लक्ष्मीबाई, पाठीशी उभी आई लक्ष्मीबाई, लोणू घ्या, लोणू घ्या, चौघी आहे, पाठीशी उभी आई रुक्माबाई, पाठीशी उभी आई पार्वतीबाई, लोणू घ्या, लोणू घ्या, चौघी आहे, पाठीशी उभी आई. हिचं नाव काय?
शकून.
शकुनबाई. पाठीशी उभी आई वनिताबाई, लोणू घ्या, लोणू घ्या, चौघी आहे, पाठीशी उभी आई सरिताबाई, पाठीशी उभी आई संगीताबाई. मामनी भाची घेतली मांडे, मांडीवर घे, मांडीवर घे.
थांबा जरा, थांबा. थांबा हो.
मामनी भाची घेतली मांडे, ऊसाचे कांडे वारविली.
त्यानं पाणी वतला काय जरासं पाणी आणलं वाटीन.
वाटीन पाणी. आता काय करते सांगू? पाटावर फोटो काढ.
चौरा नाही गावाचा. घे मामी, आत.
घेऊन चला. हा, टाक.
आता काय बोलशील सांगू? द्या माझी लोन, नाही तर लोटीन तुमच्यावर कर्जाची गोण. जोरात बोल.
काय द्या माझी लोन,
हा, नाही तर लोटीन तुमच्यावर कर्जाची गोण.
नाही तर लोटीन तुमच्यावर कर्जाची
जोरात जोरात बोल, तिकडे बाहेर आवाज जावायला पाहिजे.
माईक माईक करा, माईक माईक लावा.
माईकला
मग माईकच लावलाय.
दिलाय दिलाय दिलाय.
माईक आहे.
बोल, चल बोल.
बोल बोल बोल.
हे बोल.
द्या माझी लोन, नाहीतर लोटीन तुमच्यावर कर्जाची.
कोण?
पाणी टाकायला एक पुरा घ्या कोणतरी आहे का?
बघ हाय ना. झाल्या एक पाहिजे अजून ती.
नाही, झाली झाली, पाच पाच झाले ना? पाच झाले. चला फिरा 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 फिरा. गणपतीन परली शारदात योगाये, दुसरे भवरी भवता उंबर नाव, शंकरान परली पार्वतीत योगाये, तिसरे भवरी भवता उंबर नाव, विठोबान परली रुक्मिणीत योगाये, चौथे भवरी भवता उंबर नाव, शंकरान परली पार्वतीत योगाये, पाचवे भवरी भवता उंबर नाव. नवऱ्याचं नाव काय? कल्पेश बालान परली भक्ती बायत कलसे नाव. चल बस आता. बाई उजवा पाय टाक त्या पहिले पाटावर.
इकडून घ्यायचे ना अशी.
तिकडे नेत पाय, तिकडून ये जा, तिकडून ये जा.
मध्ये गेलो पाय ठेवा.
फोटो तेवढं कॅप्चर केले.
तशी तशी नसते, अशी समोर.
तोंड वडली पडला असेल ते.
हा, पाय ठेव.
हा ये उजवा पाय टाक.
चालू झाला, तशीच चालू.
थांब थांब थांब.
दुसरं पण पाटावर ठेव.
हा.
जय हा इकडं समोरला.
सोय.
पहिला चौकोसा वारी भरीला शेणा पाण्याचा, दुसरा चौकोसा वारी भरीला कणका पिठाचा हो, तिसरा चौकोसा वारी भरिला चन्ना पाटाचा, तिसरा चौको सावारी भरिला गंग पाण्याचा हो. चौथा चौको सावारी भरिला चन्ना पाटाचा, चौथा चौको सावारी भरिला चन्ना पाटाचा हो. पाचवा चौको सावारी भरिला कर नारळाचा, पाचवा चौको सावारी भरिला कर नारळाचा हो. आसी नवरी सुरेखू येऊनी नाव बसली हो. से सुता नांगवेली पान पेंडवा हो. पान पेंडविता अदना काय मदना कैलासी देव नारेंदा. अशा परी तुकाराम बैकर जुगवी लागो तू हरी काय हो तू तेलवाना. अशा परी शत्रुघ्न बैकर जुगवी लागो तू हरी काय हो तू तेलवाना. अशा परी दामाजी बैकर जुगवी लागो तू हरी काय हो तू तेलवाना. तेला तेला मुरतू तेला रामानी सीता परणियली हो. मंडपाचे दारी पार्व गुमती शाना ऐकती तेलवाना. आता चौघ जण या. बाय, तो सूत काढ सकून ना हळदीन माखव आणि बघ.
होता. थांब, थांबा, थांबा, तुम्ही साईडला. चल, चल, अंग बिंग चल.
उभा मंडप
ए, आलो, आलो, आलो होता, आलो होता.
एका चुनाले देशीच. उभा मंडप. अरे बाबा, हळू.
वाजवते.
घेतलं मामा.
तशी तरीच तुला, हा, भेटली पिशवी, नंतर तुला देते. इथूनच चल पुढे, इथूनच जाऊ दे पुढे. इथूनच चला ना पुढं, जाऊ दे ना. माझी होती, ती तिकडं होती, मी समोर लहान होती. तिकडं होती, आहे ना, आहे तिकडं. मी तिकडची आणली इकडं.
मामा, इकडे या.
मला नाही पटणार. थोडासा पाय पडला तर तिथंच राहील.
भारते निशनं
ए, मला जाऊ दे हो पुढं.
ओ मामा.
सदा वसन्तु वैकुण्ठं सदा दर्शनं केशवं सदा प्राप्ति.